ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. महाविकास आघाडीतर्फे शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकर यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर रविवारी पहिली बैठक घेण्यात आली. या पार्श्वभूमीवर रविवारी हिंगोलीत महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आमदार प्रज्ञा सातव, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, माजी मंत्री डॉक्टर जयप्रकाश मुंदडा, रुपालीताई पाटील गोरेगावकर, राजेश पाटील गोरेगावकर आदी अनुपस्थित राहिले. आघाडीच्या पहिल्याच बैठकीत बड्या नेत्यांनी पाठ फिरवल्यामुळे आघाडीतही नाराजी नाट्य सुरू झाल्याचे दिसून येत आहे. यावेळी बैठकीत संपर्क प्रमुख नांदेड हिंगोली बबनराव थोरात, लोकसभा उमेदवार नागेश पाटील आष्टीकर, माजी आमदार संतोष टारफे, माजी आमदार भाऊ पाटील गोरेगावकर, संपर्क प्रमुख सुनील काळे, सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे पाटील, रमेश शिंदे, जी डी मुळे, परमेश्वर मांडगे, उद्धवराव गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण, उपजिल्हाप्रमुख गणेश शिंदे, तालुका प्रमुख सखाराम उबाळे, तालुका प्रमुख मारोतराव खांडेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य Vitthal Chautmal, doctor M R Kyatamwar, Madhav Korde, Shaikh Shakeel, Shaikh Naeem, Shaikh Lal, Abdul Pathan, Dwarkadas Sarda, Samajwadi पक्षाचे जिल्हाध्यक्ष शेख खलील बेलदार, काँग्रेस जिल्हाध्यक्ष दिलीप देसाई, शेख निहाल भैया, प्रीती जयस्वाल, कृष्णा पाटील जरोडेकर, आबेद अली जागीरदार, माधव कोरडे आदी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या तिन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. ए सेवन न्यूजसाठी Anees अहमद, हिंगोली.